नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कसबा बावड्यातील 85 लाखाच्या ड्रेनेज घोटाळ्यात नवा ट्विस्ट. अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या केल्याची ठेकेदार प्रसाद भराळे याची कबुली. महापालिकेनं बजावली अधिकाऱ्यांना नोटीस. 11,000 केव्हीच्या लाईनवर काम करणाऱ्या गणेश पाटील या 31 वर्षीय कंत्राटी वायरमनचा विजेचा तीव्र धक्का बसून जागीच मृत्यू. शाहूवाडी तालुक्यातील वारुळ इथली दुर्घटना. तर टोपमध्ये विद्युत खांबावरून पडल्यानं 20 वर्षीय परप्रांतीय कामगाराचा मृत्यू. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडून Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या दाम्पत्याची सुमारे 98,96,000 रुपयांची फसवणूक. 6 जणांविरोधात गुन्हा दाखल. अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या 36 लाखांच्या गुटख्यासह कंटेनर असा 56 लाख रुपयांचा मुद्देमाल पेठ वडगाव पोलिसांनी पकडला. पुणे बेंगळूर महामार्गावरील किणी टोल नाक्यावर झाली कारवाई. आणि वाहनधारकांना योग्य सेवा न देता उद्दाम भाषा वापरणाऱ्या उद्यमनगरातील ओला कंपनीच्या शोरूमला मनसे पदाधिकाऱ्यांनी ठोकलं टाळं. जिल्ह्यातील अन्य शोरूमही बंद.